नमस्कार, INDIANNEWSWEB चॅनलमध्ये मी ॲडव्होकेट नितीन देशमुख आपले स्वागत करीत आहे. सध्या अयोध्याची वारी, अयोध्याचे दौरे, रामाची लीला आणि रामभक्ती ही जागृत झालेली आहे. संपूर्ण देशाचा जर आपण विचार केला तर रामभक्ती ही सर्वात महत्त्वाची भक्ती आहे की काय, अशा पद्धतीनं एक प्रकारचा आविर्भाव, एक प्रकारचा दिखावा, एक प्रकारची भक्ती ही दाखवण्यास सुरुवात झालेली आहे. असे अनेक वेगवेगळे प्रकार असे प्रत्येकाकडून दिसून यायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीची रामभक्ती ही मागील अनेक दशकांपासून चालू आहे. त्यातच शिवसेना पक्षाची रामभक्ती ही सुद्धा त्याच पद्धतीची. आणि पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतर पुन्हा एकदा 4.5 वर्षानंतर शिवसेनाला जाग आली आणि शिवसेना पक्ष हा भारतीय जनता पार्टीला जागृत करण्याचा प्रयत्न करू लागला की भारतीय जनता पार्टी पक्ष आणि शिवसेना पक्ष हे हिंदुत्ववादी पक्ष आहेत आणि आपण दिलेली कमिटमेंट पूर्ण केली गेली पाहिजे, आपण दिलेलं वचन पूर्ती केली पाहिजे, राम मंदिर हे अयोध्येतच होणार असा अट्टाहास भारतीय जनता पार्टी पक्षाचा आणि शिवसेना पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं एक स्वप्न. हे स्वप्न पूर्तीच्या दृष्टिकोनातून शिवसेना पक्षाचे कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे यांनी एक विडा हाती घेतला की चलो अयोध्या, राम मंदिर बनणार तेव्हाच सत्तेत बसणार. प्रथम राम मंदिर आणि नंतर निवडणुका, प्रथम राम मंदिर आणि नंतर सत्ता, प्रथम राम मंदिर आणि नंतर युती, अशा पद्धतीची एक ठोस भूमिका घेऊन उद्धव ठाकरेंनी मुंबईमधून अयोध्येमध्ये उद्धव ठाकरेंनी वारी केली. अयोध्येमध्ये त्यांनी राम मंदिर होण्याबाबत आपले शिवसेनेची ताकद दाखवण्याचं उत्तम असं सामर्थ्य दाखवण्याचं एक उत्तम असं कृत्य करून दाखवलं. आणि त्यामुळे सगळ्यात जास्त जर त्रास कोणाला होत असेल तर तो त्रास हा भारतीय जनता पार्टी पक्षाला होतोय. अशा पद्धतीची स्थिती ही भारतीय जनता पार्टीच्या आमदारांमध्ये दिसून येत आहे. तसं म्हटलं तर उद्धव ठाकरे यांनी अयोध्येचा दौरा केला, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांचं स्वागत केलेलं आहे. असं असताना सुद्धा आमदारांच्या मुखातून मात्र उद्धव ठाकरे यांनी केलेला अयोध्या दौरा हा अयोग्य कशा पद्धतीने आहे किंवा या अयोध्या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या सुटणार आहेत का, बेरोजगारी संपणार आहे का, अशा पद्धतीचं प्रश्नावली मात्र भारतीय जनता पार्टीच्या आमदारांमध्ये सुरू झालेली आहे. यातीलच एक उदाहरण म्हणजे मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार, भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार किसन कथोरे यांनी नुकताच एक बदलापूर येथील बदलापूर राजकारणी परिसर या ग्रुपवरती मेसेज टाकलेला आहे. या मेसेजमुळेच चर्चेला उधाण आलेलं आहे. पहा काय मेसेज आहे. किसन कथोरे यांनी हा फॉरवर्ड केलेला मेसेज आहे. बघा, हा मेसेज हा स्वतः त्यांनी टेक्स्ट मेसेज नसून हा फॉरवर्डेड मेसेज आहे. यामध्ये उल्लेख आहे, अयोध्या खुशखबर खुशखबर खुशखबर. बघा, एक विधानसभेचे आमदार, भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार, विकासाची लाट निर्माण करणारा आमदार, अशा आमदाराकडून हे फॉरवर्डेड करण्याचा प्रकार घडलेला आहे. बघा, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अयोध्या दौऱ्यानंतर लगेचच देशातील आणि विशेष करून महाराष्ट्रात खालील गोष्टी घडणार आहेत का? म्हणजे उद्धव ठाकरे यांनी अयोध्या दौरा केला तर त्यामुळे देशात नव्हे तर महाराष्ट्रात तरी पुढे ते मांडतात त्या गोष्टी घडणार आहेत का? म्हणजे एक प्रकारे यांना याच्यातून असं तर नाही सांगायचं ना की अयोध्या दौरा केल्यामुळे राम मंदिर होईल हो, पण त्यामुळे त्यांना जे विषय मांडायचे ते विषय तरी पूर्ण होतील का, असा प्रश्न हा मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार, भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार किसन कथोरे यांना पडलेला आहे की काय, असं याच्यातून दिसतंय. मात्र हा मेसेज हा त्यांनी फॉरवर्ड केलेला आहे. जरी फॉरवर्डेड असला तरी एका विधानसभा मतदारसंघाचा आमदार, 14 वर्ष साधारणतः आमदारकीची धुरा हाती घेणारा आमदार यांच्याकडून असे मेसेज फॉरवर्डेड होणं म्हणजे या गोष्टीला त्यांनी पाठिंबा दर्शवणं, या गोष्टीला त्यांनी योग्य असं मानणं हे इथं सिद्ध होत आहे.
पहा, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अयोध्या दौऱ्यानंतर लगेचच देशातील आणि विशेष करून महाराष्ट्रात खालील गोष्टी घडणार आहेत का? एक, सर्व तरुण तरुणींना नोकरीसाठी कॉल येणार आहेत का? उपहासात्मक आहे हा मेसेज, हा अत्यंत उपहासात्मक अशा पद्धतीचा आहे आणि याला मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार किसन कथोरे यांनी फॉरवर्ड करणं म्हणजे उपहासात्मक अशी भूमिका त्यांनी उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या बाबत वर्तवण्याचा प्रकार आहे. बघा, सर्व तरुण तरुणींना नोकरीसाठी कॉल येणार का? जर उद्धव ठाकरे यांनी अयोध्येचा दौरा केला तर त्यामुळे सर्व तरुण तरुणींना रोजगार मिळणार आहे का? नोकरीचे कॉल येणार आहेत का? अशा पद्धतीचं उपहासात्मक असं वाक्य आणि हे फॉरवर्ड केलं गेलेलं आहे एका आमदाराकडून. बघा, या आमदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये किती तरुण तरुणींना नोकरीसाठी कॉल केलेले आहेत, त्यांना नोकरी लावून दिलेली आहे. यांच्या शिफारस पत्राच्या द्वारे किती तरुण तरुणींना नोकरीचे कॉल आलेले आहेत हे पहिलं पाहणं त्यांनी गरजेचं आहे. तर ते इथे टीका करतायत, उपहासात्मक वाक्य वापरतायत का उद्धवजी ठाकरे यांचा अयोध्या दौरा झाल्यामुळे सर्व तरुण तरुणींना नोकरीसाठी कॉल येणार आहेत का? पहा, असं हे चमत्कार घडायला सुरुवात झालेली आहे. दुसरं आहे, राज्यातील दुष्काळ संपून सर्व शेतकऱ्यांच्या घरात नळातून धबधबे वाहू लागणार आहेत का? पुन्हा तसंच उपहासात्मक असे सगळे बरेच गोष्टी आहेत इथे, जवळजवळ 8 मुद्दे आहेत इथे जे उपहासात्मक आहेत. शेतकऱ्यांचा दुष्काळ संपुष्टात येऊन त्यांच्या नळातून धबधबा पाणी वाहू लागणार आहे का, असं हे उपहासात्मक वाक्याला सुद्धा आमदार किसन कथोरे यांनी दुजोरा दिलेला आहे आणि ते फॉरवर्ड करीत आहेत. एक बालिशपणासारखंच लक्षण असं असेल या अत्यंत धूर्तपणाचं लक्षण असू शकेल, दोन्हीपैकी एकच असू शकेल. आमदार किसन कथोरेंनी इथे असं वक्तव्य केलंय की अयोध्येचा दौरा उद्धवजी ठाकरे साहेबांनी केल्यानंतर शेतकऱ्यांचा दुष्काळ संपुष्टात येणार आणि नळातून धबधबे वाहू लागणार, अशी स्थिती होणार आहे का? अशा पद्धतीचं उपहासात्मक वाक्य. परंतु या बाबतीत जर आपण विचार केला तर आमदार किसन कथोरे ज्या परिसरामध्ये, बदलापूर गाव परिसरामध्ये राहत आहेत, त्यांच्या बंगल्यापासून काही अंतरावरच रोडवरती नळावर पाणी भरणारे अनेक घरं तिथे दिसून येत आहेत. घरोघरी नळाची सुविधा देण्याबाबत आपण जिथे कमी पडताय, आपल्या तालुक्यातील, आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्याच्या बाबतीत अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत, ते सुद्धा दुष्काळात होरपळले जात आहेत, त्यांनाही पाणी पुरवठा सुविधा होत नाहीये. याबाबत मात्र आपण प्रश्न पूर्तता करण्याबाबत आणि त्यांना सुविधा देण्याबाबत कमी पडलात हे मात्र आपण विसरताय, हेही महत्वाचं आहे. ज्या वेळेला आपण अनेक वेळेला दुसऱ्याकडे बोट दाखवतो त्यावेळेला आपण काय करतो त्याची पण भावना लक्षात ठेवून आपण बोललं गेलं पाहिजे. हे मात्र इथं आमदार किसन कथोरे विसरलेले आहेत. या जाणून बुजून अशा पद्धतीचं ते कृत्य करीत आहेत हे यातून दिसून येत आहे. तिसरं आहे, राज्याचा जीडीपी अचानक 50% उसळी घेणार आहे का? उद्धव ठाकरे यांनी अयोध्या दौरा केल्यानंतर राज्याचा जीडीपी हा 50% उसळी घेणार आहे का? पण 50% वाढ होणार आहे का जीडीपी मध्ये? विकास दर, विकासाची वाढ, विकासाची लाट, विकासाचे महापुरुष अशी उपमा आमदार किसन कथोरे यांना दिली जाते. मुरबाड मतदारसंघ असो, बदलापूर शहर असो, मुरबाड ग्रामीण भाग असो, मुरबाड तालुका असो, या परिसरामध्ये विकासाचे वादळ निर्माण करणारा आमदार म्हणून आमदार किसन कथोरे यांची प्रचिती आहे. पण मुरबाड मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने जीडीपी वाढलेला आहे, किती जीडीपी वाढलेला आहे, हा एक प्रश्नच आहे. मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती कमी होत चाललेली आहे, मात्र इमारतींचं जीडीपी मात्र मोठ्या प्रमाणात मुरबाड मतदारसंघामध्ये वाढलेला आहे. अनधिकृत बांधकामांचं जीडीपी मात्र मोठ्या प्रमाणात मुरबाड मतदारसंघामध्ये वाढलेलं आहे. हे मात्र इथे आवर्जून दिसून येत आहे. 50% पेक्षा उसळी ही आमदार किसन कथोरे यांच्या कालावधीमध्ये अनधिकृत बांधकामांच्या बाबतीत असो आणि इमारत व्यवसायाच्या बाबतीत असो ही नक्की झालेली आहे. पण विकास दर जीडीपी हा प्रत्येक व्यक्तीचा जर विचारात घेतला तर तो कुठेतरी कमी पडत आहे, अशा पद्धतीची स्थिती आज दिसून येत आहे. आणि हे उद्धव ठाकरे यांच्या अयोध्या दौऱ्याबाबत उल्लेख करतायत की महाराष्ट्राचा जीडीपी हा 50% उसळी घेणार आहे की काय. चौथा मुद्दा आहे, शेतकरी राजा सुखावून एकदम वैभव संपन्न होणार आणि त्यांच्याकडे पैसाच पैसा आल्याने तो कधीच आत्महत्या करणार नाही. मुरबाड मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांनी अयोध्या दौरा केल्यानंतर शेतकरी हा सुखावणार आहे, वैभव संपन्न होणार आहे आणि आत्महत्या करणार बंद करणार आहे, पैशाने मालामाल होणार आहे, अशा पद्धतीची स्थिती होणार आहे का, असं उपहासात्मक वाक्य येथे आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या मतदारसंघामध्ये मुरबाड तहसील कार्यालयाच्या इमारतीवरून एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मुरबाड मतदारसंघामध्ये आत्महत्याचा प्रकार घडलेला आहे आणि त्या शेतकऱ्यावर अन्याय झाल्या कारणाने त्याने आत्महत्या केलेली आहे. म्हणजे असं आपल्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या होते ते रोखण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलेला आहात, शेतकऱ्यांना सुविधा देण्यामध्ये कमी पडलेला आहात. हे लपवण्यासाठी आपण अयोध्येच्या दौऱ्याबाबत इथे उपहासात्मक वाक्य वापरताना मात्र कुठे माघार घेत नाहीयेत हे आज दिसून येत आहे. पाचवा मुद्दा आहे, सर्व शिवसैनिकांना IT क्षेत्रात उच्च पदस्थ नोकऱ्या बहाल होणार आहेत का? उद्धव ठाकरे यांनी जर अयोध्या दौरा केला त्यामुळे सर्व शिवसैनिकांना IT क्षेत्रात उच्च पदस्थ नोकऱ्या प्राप्त होणार आहेत का, बहाल होणार आहेत का, असं उपहासात्मक वाक्य आमदार किसन कथोरे, भारतीय जनता पार्टीचे आमदार किसन कथोरे यांनी विचार करायला पाहिजे. आपल्या मुरबाड मतदारसंघामध्ये आपण भारतीय जनता पार्टी पक्षाच्या किती भाजपा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना नोकऱ्या बहाल केल्या ते पहिले पहा. आपला सामान्य कार्यकर्ता हा सामान्यच राहिलेला आहे. जो तुमच्या जवळपास आहे, जो ठेकेदारी करत आहे, तो ठेकेदारी करणारा कार्यकर्ता मात्र तुमचा सुधारलेला आहे, बाकीचे कार्यकर्ते मात्र गोरगरीबच राहिलेले आहेत. ग्रामीण भागातील अनेक कार्यकर्ते हे तुमचे गोरगरीब राहिलेले आहेत, हेही आपण पहा. आणि त्यानंतर इथे सुतोवाच आनंद लुटण्याचा प्रकार आपण करावा. त्यानंतरचा मुद्दा आहे सहावा. इथे तर फारच अत्यंत वेगळ्या अशा पद्धतीचं उपहासात्मक वाक्य आहे. अशा पद्धतीचं उपहासात्मक वाक्य फॉरवर्ड करताना आमदार किसन कथोरे यांनी गंभीरपणे विचार करण्याची फार गरज होती, परंतु त्याचा त्यांनी विचार केला गेला नाही, हे आज इथे दिसून येत आहे. सहावा आहे, महिला सर्वात सुरक्षित होणार कारण प्रभू रामाला भेटून आल्याने सर्व विकृत रावण धास्तावणार आहेत. फारच गंभीर अशा पद्धतीचं हे वाक्य आहे. महिला सर्वात सुरक्षित होणार. अयोध्येचा उद्धव ठाकरे यांनी दौरा केल्यानंतर एक उपहासात्मक वाक्य आमदार किसन कथोरे यांनी केलेलं आहे. महिला सर्वात सुरक्षित होणार कारण प्रभू रामाला भेटून आल्याने सर्व विकृत रावण धास्तावणार आहेत. मुरबाड मतदारसंघामध्ये आमदार किसन कथोरे यांच्या मतदारसंघामध्ये जे रावण आहेत ते धास्तावणार आहेत अशा पद्धतीची वक्तव्य करण्यामध्ये आमदार किसन कथोरे यांनी कुठेही माघार असं मवाळ अशी भूमिका दाखवलेली नाहीये. उपहासात्मक वाक्यरचना करताना त्यांनी पूर्णतः सरळ हाताने उपहासात्मक वाक्यरचना केलेली आहे. कोणत्या विषयावरती उपहासात्मक वाक्यरचना करायची याबाबत पण त्यांनी विचारसरणी बाळगलेली नाही, विचार गांभीरपणे केलेला नाही हे आज दिसत आहे. एक प्रकारे आमदार किसन कथोरे येथे होकारात्मक भूमिका दाखवत आहेत की असे अनेक रावण अप्रत्यक्षरित्या त्यांनी या वाक्याला पुढाकार दिला गेलेला आहे असं इथे स्पष्ट होत आहे. प्रभू रामांचं दर्शन घेतल्यानंतर सर्व विकृत रावण धास्तावणार आहेत अशा पद्धतीचं वाक्य. कोण आहे तो हे विकृत रावण? आपल्या जवळपास तर वावरत नाहीत ना हे विकृत रावण, अशा पद्धतीचं नक्कीच मला वाटतं आमदार किसन कथोरे यांना वाटत असावं. या दृष्टिकोनातून ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला असं वाटतं की माझ्या सभोवताली एक विचित्र प्रकार घडत आहे, ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला असं वाटतं की माझ्यासमोर सगळे चांगले आहेत त्यावेळेला त्याचं प्रत्येक गोष्टही चांगली घडते, आणि ज्या वेळेला त्याला असं वाटतं माझ्यासमोर सगळे राक्षस आहेत, रावण आहेत, वाईट लोक आहेत, त्यावेळेला ते त्याच्या मनाला वाटत असतं म्हणून तो वाक्य वापरतो. म्हणजे इथे असं म्हणावं असं वाटेल की विकृत प्रवृत्तीचे रावण हे आजूबाजूला असल्या कारणाने ही भावना निर्माण झालेली आहे की काय? या देशात महिला असुरक्षित आहेत, या महिला सुरक्षित कशा होतील या दृष्टिकोनातून पावलं उचलण्यापेक्षा अशा पद्धतीने उपहासात्मक वाक्य वापरण्यामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार किसन कथोरे हे पुढाकार दर्शवित आहेत. ही फार गंभीर बाब आहे. सातवा मुद्दा आहे, राज्याच्या तिजोरीत एकदम 3 लाख कोटी जमा होणार आणि त्यातून अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारला जाणार आणि सर्व शेतकऱ्यांचं कर्ज फेडलं जाणार. पहा, उद्धव ठाकरे यांचा अयोध्या दौरा झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा उपहासात्मक वाक्यरचना करण्याबाबत आमदार किसन कथोरे हे मागे पडले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातील भव्य पुतळा उभारण्यासाठी खर्चाची गरज आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आम्ही ते यशस्वी करणार, आम्हाला कोणत्याही पद्धतीचा खर्चाची समस्या नाहीये. आणि इथे अशा पद्धतीचं वाक्य वापरून शेतकऱ्यांचं कर्ज फेडण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातील पुतळा उभारण्यासाठी 3 लाख कोटी जमा होणार आहेत की काय शासनाच्या तिजोरीत, अशा पद्धतीचं उपहासात्मक वाक्य एका आमदाराकडून, तेही भारतीय जनता पार्टी पक्षाच्या आमदाराकडून आणि 14 वर्ष आमदारकीची धुरा सांभाळणाऱ्या आमदाराकडून, आमदार किसन कथोरे यांच्याकडून अशा पद्धतीचं वाक्य होत आहे. मराठ्यांचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना आदराचं स्थान असताना त्यासाठी कुठेतरी शासनाला निधीची कमतरता आहे की काय, आणि ही कमतरता कुठेतरी पूर्ण होणार आहे अयोध्या दौऱ्यानंतर, अशा पद्धतीचं उपहासात्मक वाक्य हे आमदार किसन कथोरे यांनी इथे केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातील पुतळा हा होणारच, याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण होकारात्मक पूर्णतः भूमिका दाखवलेली आहे आणि त्याबाबत कार्यान्वित आहे. त्यासाठी निधी कमी पडल्यानंतर जनता सुद्धा देईल, पण अशा पद्धतीचं वाक्य रचना करून आमदार किसन कथोरे काय दर्शवू इच्छित आहे? हुशार धूर्त राजकारणी म्हणून ज्यांची मुरबाड विधानसभा मतदारसंघच नव्हे तर महाराष्ट्रातील आमदारांमध्ये विचार केला जातो, असं व्यक्ती असताना आपण अशा पद्धतीच्या वाक्यांना फॉरवर्ड करीत आहात, याला दुजोरा देत आहात, हे कितपत योग्य आहे हाही एक प्रश्न आहे. आठवा मुद्दा आहे, पेट्रोल डिझेल केवळ 2 रुपये लिटर मिळणार आणि महागाई इतकी कमी होणार की महिन्याला 1000 रुपये असला तरी 10 सदस्य असणाऱ्या कुटुंबाच्या सर्व गरजा पूर्ण होणार. आज पेट्रोल डिझेल असो याच्या भाववाढीमुळे जनता होरपळून निघालेली आहे आणि घर खर्च कशा पद्धतीने भागवायचं, कुटुंबाचं जीवनचरित्र कशा पद्धतीने व्यतीत करायचं या बाबतीत गोरगरीब मतदारांना, गोरगरीब जनतेला जे प्रश्न पडतायत हे आमदार किसन कथोरे यांना नाही पडलेले. यांनी यांचं जीवन कशा पद्धतीने व्यतीत केलंय हे त्यांनी त्यांच्या लहानपणापासून पहिले पाहावं. एका ग्रामीण भागामधून आपण जन्माला आल्यानंतर आपण एका विशिष्ट स्टेप नंतर कशा पद्धतीने मोठे झालेले आहात याचा आपण अभ्यास करावा आणि नंतर अशा पद्धतीचं उपहासात्मक वाक्य रचना करण्याबाबत पुढाकार घ्यावा. अशा पद्धतीचं वाक्य रचना करताना काही काही गंभीर विषयांवरती पण चर्चा करताना, मेसेज टाकताना आमदार सारख्या पदावर असणाऱ्या आणि तेही 14 वर्ष आमदारकीची धुरा सांभाळणाऱ्या एका आमदाराकडून अशा पद्धतीचं वाक्य होणं, असं उपहासात्मक मेसेजेस फॉरवर्ड होणं हे कुठेतरी गंभीर आहे.
असंच जर होत राहिलं तर योग्य वेळ हे जनतेकडे आणि मतदारांकडे आहे हे विसरता कामा नये. पहा, शेवटी आहे, धन्य झाला आज महाराष्ट्राचा नेता लाभल्याने. दर महिन्याला जा तिकडे, सामान्य माणसाचे सर्व प्रश्नच सुटतील. पहा शेवटचं वाक्य, उद्धव ठाकरे यांनी दर महिन्याला अयोध्येचा दौरा करावा, त्यामुळे सामान्य जनतेचे सगळेच प्रश्न सुटतील. अरे आपण किती प्रश्न सोडवताय याचा आपण कधी अभ्यास केला नाही. हो बरोबर आहे, आपल्याला तर स्वप्नच पडताय. आपण दिलेल्या वचनांची पूर्तता आपण करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलात म्हणून आपल्याला स्वप्नच पडतायत, म्हणून आपण अनेक गोष्टी पुढे घेत आहात, पण सामान्य जनतेच्या समस्या सोडवण्याबाबत आपण कुठेतरी कमी पडत आहात याची भावना आपल्याला स्वतःला लक्षात आलेली आहे. म्हणून आपण उद्धव ठाकरे यांनी रोजच्या रोज दर महिन्याला दौरा करावा अयोध्येचा, श्रीरामांना भेटून यावं, ज्यामुळे मुरबाड मतदारसंघातील सुद्धा सर्व सामान्य जनतेचे प्रश्न सुटतील असं आमदार किसन कथोरे यांना वाटत आहे. भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार किसन कथोरे यांना अशा पद्धतीचं कुठेतरी मेसेज पाठवायचा आहे की काय, भूमिका मांडायची आहे की काय, ही आज इथे सिद्ध होत आहे.